आणि म्हणून मला आपल्याला सर्वांना सचेत करायचं आहे. हा केवळ संयोग नाही आहे, हा योगायोग नाही आहे, हा एक प्रयोग चाललेला आहे भारताला खिळखिळं करण्याचा. या प्रयोगामध्ये अनेक लोक आहेत. काही लोक जाणतेपणाने आहेत, काही अजाणतेपणाने आहेत. काही लोक आपल्याच लोकांचा फायदा घेऊन आपल्याच लोकांना त्या ठिकाणी एकत्रित करून त्यांच्या माध्यमातून विषमतेचं बीज पेरण्याचा प्रयत्न करतायत. आपला समाज हा खंडित राहिला पाहिजे. खंडित समाज हा कधी मुकाबला करू शकत नाही. त्यामुळे वेगवेगळ्या विषयांवर समाजाला खंडित कसं करता येईल हा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. याचाही मुकाबला आपल्याला करावा लागेल, कारण आपल्याला एक बलशाली भारत हा तयार करायचा आहे. एक असा भारत की ज्यामध्ये प्रत्येकाला राहण्याकरता, जगण्याकरता सर्व प्रकारची व्यवस्था आहे, अशा प्रकारचा भारत आपल्याला तयार करायचा आहे.